मी स्वप्नील शहा, राहणार कागल, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याण्णव वीस सत्याहत्तर सात पासष्ट, nine four two zero double seven six zero six five. आज मी इथं तुम्हाला Dr. Krishan Chandra यांचे प्रोडक्ट मी माझ्या ऊस शेतीला वापरले होते, त्याची माहिती देण्यासाठी ही व्हिडिओ काढत आहे. पुढे हा हा ऊस मागच्या वर्षी आम्ही जुलै ऑगस्टमध्ये लावून केली होती, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लावून केली होती. आता हा ऊस म्हणजे जमीन ही आमची नदी बुडला आहे, इथून पुराचं पाणी येते बुडले. ह्या वर्षी पण इथं पूर आला होता, हा ऊस पूर्ण बुडला होता. पण आता ऊसाची अवस्था बघा, आता साधारण ऊसावर सव्वीस ते सत्तावीस पेरा आहेत. आता ऊस तोडायला चालू आहे. साधारण दोन ते पावणे दोन, दोन ते पावणे दोन, सव्वा दोन किलो वजन एका ऊसाचे आले. त्याला कारण वेस्ट डिकम्पोजरचा महिन्याला प्रति एकर दोन हजार लिटर मी वेस्ट डिकम्पोजर प्रति एकर प्रति महिना सोडले. त्यानंतर त्या वेस्ट डिकम्पोजरपासून केलेल्या सर्व निविष्ठा म्हणजे दगडाचा अर्क, पानाचा अर्क, कोंबडी खत, लेंडी खत, पिंडी खत, अलोवेरा, फळं, फुलं, द्विदल धान्याचं हे सर्व प्रकारची मी निविष्ठा तयार केल्या होत्या. दोन हजार लिटर वेस्ट डिकम्पोजरमध्ये त्या पन्नास प्रत्येकी पन्नास लिटर त्या नि निविष्ठा घालून सोडलं. त्यावर मी सेंद्रिय व रासायनिक दोन्हीचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. पण आज ऊसाचं वजन अतिशय चांगलं आहे. साधारण सत्तर पंच्याहत्तर टनापर्यंत ऊसाचं वजन जाण्याची शक्यता आहे. ह्याच्या आधी इथं ऊस केला होता, पण तेव्हा पन्नास पंचावन्न टनच ॲव्हरेज पडत होतं. पण आता हा साधारण पंधरा ते वीस टनाची वाढ झाली आहे. ह्याला कारण डॉक्टर चंद्रांच्या प्रोडक्टची ताकद. यामध्ये वेस्ट डिकम्पोजर व्हॅमचा पण आम्ही वापर केलेला आहे. त्याचा भरपूर वापर करून सेंद्रिय खत आम्ही मागच्या वर्षी ह्या ऊसाला मार्चमध्ये हरभऱ्याचा बेवड केला होता. ऊस गेल्यानंतर <clears throat> पाला पेटवला, त्यात फणकं मारून घेतलं. एकरी तीस ते पस्तीस किलो हरभरा रात्रभर वेस्ट डिकम्पोजरमध्ये भिजवला, भिजवून टाकला मार्चमध्ये आणि मेमध्ये तो हरभरा आम्ही जमिनीत गाडला. त्याच्यामुळं जमिनीचं सेंद्रिय कर्ब व सेंद्रिय खताचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं व आज त्याचे परिणाम तुम्हाला इथे दिसत आहेत. सांगा,
अं, हरिदास रोहिदास भिंगले.
बोला.
काय ऊस पिकिलाय मालकानी, असलं ऊस असलं मग बघितलंच नाही अजून. आमची सात सात साडेसात आठ टनानी गाडी चलत होती, पण इथं दहा साडे दहा असं अं, वजन येतंय. काय डांब लेवल होत नाही तरी तेवढं वजन येतंय ऊसाचं. काय मग पाण्यात बुडाला होता तरी ऊस, पण तरी मालकाने काय खायला घातलं काय माहित बाबा. लयच ऊस भारी हो. हे लांब झडक पुन्हा.
आता तुम्ही आता तुम्ही शाहू कारखान्याला ऊस तोडायला दोन तीन महिने,
शाहू कारखान्याला तोडतोय की ऊस सहा महिने होत आला आता.
हां
सहा महिने नाही, तीन महिने.
तीन महिने नाही, तीन महिन्यात असा प्लॉट कुठेच बघितला नाही.
हम्म. नाही नाही,
हे वेगळा ऊस वाटतोय काय तर?
काय मला तर बाबा काहीतरी व्हरायटी वेगळीच आहे का काय पिकविला तसं काय मला काय कळणार
नाही, व्हरायटी वेगळी नाही, व्हरायटी शहाऐंशी बत्तीसच आहे, पण त्याला डॉक्टर चंद्रांचं प्रोडक्ट वापरलेलं आहे.
बघा ना आता ती गाडी ती तितकीच आहे तरी चार पाच टनी.
मी माझ्या शेतामध्ये असं हे दोन हजार लिटरचं शेततळं तयार केले. साडेपाच बाय साडेपाच बाय साडेतीनचा खड्डा काढला, त्यामध्ये शेततळ्याचा कागद पाचशे मायक्रॉनचा कागद वापरला, त्यामध्ये वेस्ट डिकम्पोजर व व्हॅम मी एकत्र तयार केले आणि मी दर एकराला महिन्याला दोन हजार लिटर व्हॅम व वेस्ट डिकम्पोजर कायम सोडत आलो आहे. त्यामुळे जमिनीमध्ये अमुग्लाग असा फरक पडला आहे. त्यामध्ये माझी ओपन वेल मोटर आहे, त्या मोटरला मी <clears throat> ही एच डी पी पाईप त्याला फुटबॉल पुढं फुटबॉल जोडला, मागं कॉक लावला, तो एच डी पी पाईप मोटरला जोडली. त्यानंतर जेव्हा पाणी सुरू करतोय तेव्हा हा क फुटबॉल व कॉक यामध्ये दोन हजार लिटरमध्ये घातला. कॉक सुरू करून पाण्यातून दोन हजार लिटर दर महिन्याला मी सोडत गेलो. त्यामुळे अ अमुलाग्र असे फरक आपल्या पिकामध्ये दिसालेत. आता खाली उसाला मला फार फरक पडला. नदीबुडच्या भागात जिथं पन्नास टन पडतात मी पंच्याहत्तर टनाच्या आसपास गेलेलो आहे. पंधरा ते वीस टनाचा फरक पडलेला आहे. मी माझ्या शेतात वेस्ट डिकम्पोजरपासून सगळ्या प्रकारच्या अशा निविष्ठा केल्या आहेत. असे दहा बॅरल घेतलेत. दहा बॅरलमध्ये प्रत्येक प्रकारच्या निविष्ठा तयार केलेल्या आहेत. एका एका बॅरलमध्ये पे आता बघा तुम्हाला दिसत असेल, एका पेंटमध्ये मार्केटमध्ये काही चांगल्या कंपन्या आहेत त्यांचे प्रोडक्ट घालून टाकलेत. एकामध्ये कोंबडी खत, एकामध्ये मार्केटले सीविड एक्स्ट्रॅक्ट, एकामध्ये दगड सिलिकॉन, एकामध्ये हे व्हॅमचं बॅरल आहे, यामध्ये फळे व फुले कोरफड, ह्यामध्ये मार्केटमध्ये जिब्रेला ॲसिड, सॉईल केअर, hi tech ते कंपनीचे काही चांगले प्रोडक्ट आहेत. ह्यामध्ये सर्व प्रकारच्या द्विदल धान्याचं टाकले साधारण प पाच पाच किलो. त्यामध्ये ह्यामध्ये पेंडी खत घातले. तसंच मी एक बॅरलमध्ये दोनशे सोळा दीडशे शंभर सव्वाशे लिटर वेस्ट डिकम्पोजर तयार केलं होतं. त्यामध्ये उसाचा रस काढला, तो तीस लिटर उसाचा रस, ज्या उसाचा रस काढला त्या उसाचं चिपाडं त्यामध्ये भिजवून ठेवलं होतं साधारण एक महिना, त्याचा पण मी घेतो. आणि सर्व दर महिन्याला पहिला मी दोन हजार लिटर वेस्ट डिकम्पोजरमध्ये गाडा उमरीची बॉटल टाकून चोवीस तास ठेवतोय. नंतर प्रत्येक बॅरलमध्ये पाच पाच लिटर घेतोय, साधारण पन्नास लिटर मी त्यामध्ये घालतोय, चांगलं हलवतोय. दर महिन्याला एकराला हे सर्व प्रकारच्या निविष्ठा व गाडा गोमूत्र मी सोडतोय. आणि दोन हजार लिटर वेस्ट डिकम्पोजर हे वेगळं परत मी सातत्याने सोडत आलेलो आहे.